हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण हेल्दी आणि खूपच युनिक रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मग मी स्वीट कॉर्न घेतले होते, त्याचं वरचं काढलं आहे आणि दाणे सुट्टे करून घेतले आहेत. पॅनमध्ये मी पाणी टाकलं आहे आणि एक वाटी मी स्वीट कॉर्नचे दाणे छान असे वाफवून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे ते थोडे सॉफ्ट झाले पाहिजेत, जेणेकरून आपल्या रेसिपीला खूप छान अशी चव येईल. खूप सुंदर व्हिडिओ आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे आणि किती स्वादिष्ट हेल्दी रेसिपी आज तुमच्यासाठी आणली आहे मी मैत्रिणींनो. त्यानंतर बघा आपण 5 मिनटासाठी झाकण ठेवलं होतं. थंड झाल्यानंतर मी मिक्सर ग्राइंडरमध्ये ट्रान्सफर करून घेतलं. 3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आणि खूप सारा लसूण टाकला आहे आणि हे बघा अशा प्रकारे मी जाडसर दळून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकण्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर हिंग टाकलं आहे बघा, ते छान एकत्र करून घेतलं, कारण हिंगाने खूप छान स्वाद येतो. त्यानंतर माझ्याकडे पनीर होतं 50 ग्रॅम, ते मी किसून टाकलं आहे. खूपच युनिक आणि वेगळी रेसिपी आहे बघा. पनीरने खूप छान असा स्वाद येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे टेस्टी हेल्दी रेसिपी होणार आहे. त्यामुळं काय बनवते ते तुम्ही पुढे पाहू शकता. त्यानंतर उकडलेला एक बटाटा घेतला आहे, तो पण आपण छान असा किसून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे बघा. आणि त्यानंतर मी येथे तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे, सॉरी लाल मिरची पावडर टाकली आहे मी. आणि छान असं आपण सर्व एकत्र करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे छान एकत्र करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठाने छान असं बाइंडिंग येतं आणि ते पीठ टाकल्यानंतर आपण हे बघा अशा प्रकारे आपण घट्टसर मिश्रण त्याचं तयार करून घेतलं आहे. आणि बघा मी काय बनवते ते छान असा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने त्याला गोल आकार द्यायचा आणि मध्ये होल पाडायचे. बघा काय झालं आहे आपलं, हे वडे झाले की नाही, म्हणजे वेगळं आणि हेल्दी रेसिपी. हे बघा किती सुंदर झाला आहे आपला vada. अशा प्रकारे खरंच करून बघा, एवढे झाले आहेत छान असे, आकार पण सुंदर आला आहे.
आणि महत्त्वाचं टेस्टी हेल्दी मुलांसाठी. त्यानंतर मी पॅन अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे. आपण इथे शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो, एकदा अशा प्रकारे करून बघा. स्वीटकॉर्न मुलांना तर खूपच आवडतात, पण अशा प्रकारे तुम्ही जर त्यांना करून जर दिलं ना तर खूप छान लागेल. कारण हे एवढे टेस्टी लागतात ना की तुम्ही असेचसुद्धा नुसते खाऊ शकता. त्याच्याबरोबर चटणी किंवा सांबर, आमटी काही करायची गरज नाही. हे बघा किती सहज पलटी होत आहेत आणि रंग पण किती सुंदर आला आहे बघा. आपण इथे लाल मिरची पावडर, हिरवी मिरची, हिंग टाकला आहे, त्यामुळे खूपच स्वादिष्ट बनतात हे आपले वडे. बघा किती सुंदर कलर आला आहे. खूप सुंदर रेसिपी होते मैत्रिणींनो, त्यामुळं अशा प्रकारे खरंच करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला अजिबात सांगायला विसरायचं नाही. छान असं आपण अलटीपलटी करून छान दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या आहेत. शेकल्यानंतर बघा किती सुंदर कलर आला आहे आपल्या वड्यांना. अशा प्रकारे करा, मुलांना तर खूपच आवडेल. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी पण अशा प्रकारे वडे तुम्ही बनवू शकता. म्हणजे उडीद वडेच्या चवीला पण मागे सारेल एवढी सुंदर आपले टेस्टी आणि चवीला एक नंबरच असे आपले स्वीटकॉर्नचे वडे तयार झाले आहेत. बघा किती सुंदर झाले आहेत, कलर पण एकदम अप्रतिम आला आहे त्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तेलाचा पण वापर आपण जास्त केलेला नाही, हेल्थचा पण इथे फायदा आहे. बघा किती सुंदर झाला आहे आपला स्वीटकॉर्न आणि पनीरचा vada. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते बघा. हे बघा किती छान, अगदी खूपच सुंदर, अगदी सहज पलटी होतात आणि महत्त्वाचं म्हणजे टेस्टी पण असे आपले स्वीटकॉर्नचे वडे अशा प्रकारे एकदा खरंच करून बघा मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर झाले आहेत. स्वीटकॉर्न अगदी हेल्थसाठी खूप चांगलं असतं. तुम्ही अशा प्रकारे मुलांना वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालू शकता, मुलं खूपच आवडीने खातील. तुम्ही हे नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा मुलांना टिफिनसाठी स्कूलला काय होतं, मुलं भाज्या खायला नको म्हणतात, मग तुम्ही अशा प्रकारे ह्यामध्ये भाज्यांचा वापर करून हेल्दी त्यांच्यासाठी नाश्ता बनवू शकता. खूपच हेल्दी आहे बघा. छान असा रंग सोनेरी रंग येईपर्यंत छान असं आपण भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे, खूपच अप्रतिम असे आपले स्वीटकॉर्न आणि पनीरचे वडे तयार झाले आहेत बघा मैत्रिणींनो. खूप सुंदर होतात आणि चव तर एक नंबरच लागते, कारण पनीर पण हेल्दी असतं खाल्लेलं आणि स्वीट कॉर्न तर तुम्हाला सांगायलाच नको, खूप हेल्दी असतं. मग अशा प्रकारे खरंच करा. असे आलटीपलटी करून घ्यायचं आहे म्हणजे सर्व बाजू छान शेकल्या जातील. आपण हे सर्व मध्यम गॅसवर करायचं आहे. मध्यम गॅसवर केल्यामुळे सगळ्या बाजू छान भाजल्या जातील आणि जर तुम्ही मोठ्या गॅसवर केलं तर वरण भाजल्या जाईल पण आतमधून कच्चं राहील बघा. खूप मी प्रथमच ट्राय केला खरं, पण खूप घरात सर्वांना खूपच आवडले, अगदी आवडीने सर्वांनी खाल्ले, एवढे छान लागत होते. आणि पुन्हा पुन्हा सांगितलं, आता पुन्हा पुढच्या पुढच्या वेळेस करताना जास्त कर असं घरात आमच्या बोलले होते, एवढे सुंदर झाले होते. बघा किती सुंदर आणि कलर पण एकदम अप्रतिम असा. बघा किती सुंदर झाले आहेत आपले स्वीटकॉर्न पनीरचे वडे. तुम्हाला मी डिशमध्ये सर्व करून दाखवते. किती सुंदर दिसत आहेत बघा. दिसायला सुंदर नाही, चव पण एकदम अप्रतिम अशी आहे. तुम्ही असेच जरी खाल्ले तरी खूप छान लागतील, एवढे सुंदर. उडीद वड्याच्या चवीला पण मागे टाकतील एवढे सुंदर झाले आहेत. बघू शकता आपण. मी इथे दोन्ही पण केलं होतं, खोबऱ्याची चटणी पण केली होती आणि सॉसबरोबर पण मी सॉसबरोबरच खाल्ले, कारण सॉसबरोबर ते खूप छान लागले बघा. आवाज बघू शकता किती क्रिस्पी झाले आहेत वरण. तुम्हाला मी एक तोडून दाखवते बघा. बघा आतपर्यंत छान भाजले गेले आहेत. सॉसबरोबर तर एकदम अप्रतिम लागतात, मुलांना तर खूपच आवडतील. अशा प्रकारे एकदा करून बघा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. हेल्दी हेल्दी रेसिपी पाहाल. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.